नमस्कार मैत्रिणींनो, नवरात्रीचे उपवास चालू आहेत, त्यासाठी आज आपण फराळासाठी मस्त असा कुरकुरीत असा एक पदार्थ बनवतोय. तर चला लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, मी इथं कमी तिखटवाल्या 3-4 मिरच्या अशा प्रकारे मोठ्या साईजमध्ये कट करून घेतलेल्या आहेत. तर इथं तेल गरम झालेलं आहे. सर्वात सुरुवातीला आपल्याला या ज्या मिरच्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. यामुळे काय होतं, या पहिल्यांदाच का तळायच्या तर जे आपलं तेल आहे त्यामध्ये तिखट फ्लेवर उतरतो, त्यासाठी या तळून घ्यायच्या आणि बाजूला काढून ठेवायच्या. नंतर इथे मी बटाट्याचा कीस घेतलेला आहे. तो कीसही आता काय करायचं आहे, तर हे जे तिखट झालेलं तेल आहे या तेलामध्ये हा घालून घ्यायचा आहे. पण एक लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा आपण बटाट्याचा कीस तळतो त्यावेळेला तेल जे आहे ते आपलं खूप कडकडीत असं गरम नसावं. यामुळे काय होतं, बटाटा जो आहे तो म्हणजे हलका असतो तर तो लगेच तळून येतो आणि जास्त तेल गरम असेल तर तो करपतो कीस. यामुळे हलक्या गरम तेलावरतीच हा कीस जो आहे तो हलकासा लालसर रंग येईपर्यंत तळायचा आहे आणि मग लगेच हा काढून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ तेलामध्ये ठेवायचा नाही, यामुळे तो करपट लागतो. मग हलकासा लालसर दिसायला लागला की तो तेलामधून बाजूला काढून घ्यायचा आहे आणि तेल निथळून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि नंतर मग हा एका टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचा आहे. तर सर्व किस मी इथं अशाच प्रकारे तळून घेतलेला आहे. छान मस्त किस इथं तयार झालेला आहे. आता आपला दुसरा पदार्थ आहे ते म्हणजे आम्ही याला नायलॉन साबुदाणा बोलतो. तुमच्या इकडे काय वेगळं बोलत असेल तर मला माहिती नाही. हा अशा प्रकारचा टपोरा दाण्यामध्ये असतो. हा कुठल्याही दुकानामध्ये किंवा सुपरमार्केटमध्ये एकदम इझिली मिळून जातो. तर आता हा साबुदाणा आपल्याला तळायचा आहे. हा साबुदाणा थोडा थोडा करून तेलात घालायचा आहे आणि हा साबुदाणा तळते वेळेला तेल जे आहे ते चांगलं कडकडीत गरम असायला पाहिजे. तर ही टीप लक्षात ठेवायची, कारण हा जो साबुदाणा आहे तो तळून तर लगेच असा वर येतो, पण हा आतमधून तळण्यासाठी खूप वेळ लागतो. त्यासाठी हा आतमधून चांगला तळला जावा यासाठी आपलं तेल जे आहे ते छान कडकडीत गरम असायला पाहिजे. आणि हा तळून तेलाच्या वर आल्यानंतरही आपल्याला लगेच काढून घ्यायचा नाही, तर तो वर आल्याच्या नंतरही थोडा वेळ तळू द्यायचा आणखीन, म्हणजे तो आतमधून छान फुलून येतो, छान मस्त फुटायला लागतो तो आणि मस्त आतपर्यंत तळला जातो. म्हणजे तो खाते वेळेला दाताखाली आला तरी कुरकुरीत लागतो, कडकडीत लागत नाही आणि दाताला चिटकून बसत नाही. ही टीप लक्षात ठेवायची आहे. छान असा भरपूर वेळ हा साबुदाणा तळून घ्यायचा आहे. नंतर हा तेलामधून काढून घ्यायचा आहे, मस्त तेल निथळून घ्यायचं आहे आणि हाही मी इथं टिश्यू पेपरवरती छान असा मस्त तळून घेतलेला आहे. आता तळण्याचा पदार्थ आपला पुढचा जो आहे ते म्हणजे शेंगदाणे. तर इथं शेंगदाणे घेतलेले आहेत मी एक वाटीभर, थोडेसे कमी असतील वाटीला. याचं काही परफेक्ट असं प्रमाण घेतलेलं नाही मी माझ्या घरी फराळीला जे बनवत होते ते मी तुमच्यासोबत फक्त शेअर केलेलं आहे, त्यामुळे परफेक्ट प्रमाण असं मी याचं तुम्हाला सांगितलेलं नाही आहे. शेंगदाणे ही छान असे खरपूस म्हणजे तडे जाईपर्यंत आपल्याला स्लो फ्लेमवरती तळायचे आहेत. शेंगदाणे छान आतमधून तळू द्यायचे आहेत, खूप कच्चेही ठेवायचे नाहीत आणि खूप करपू द्यायचे नाहीत, जळू द्यायचे नाहीत, कारण शेंगदाणे आतमधून करपू शकतात. फक्त हलके हलके तडे जायला लागले शेंगदाण्याला की शेंगदाणे तेलामधून बाहेर काढून घ्यायचेत.
कारण ते तेलातून काढल्याच्या नंतरही गरम असतात, नंतरही ते बराच वेळ आतमधून फ्राय होत राहतात. त्यामुळे शेंगदाणे खूप जास्त वेळ आणि हाय फ्लेमवरती तळायचे नाहीत. तर तळणीचे पदार्थ आता इथे आपले तळून झालेले आहेत. आता हा चिवडा बनवायला सुरुवात करते मी इथं. तर एका मोठं टोपलं घेतले मी, त्यामध्ये जो तळलेला नायलॉन साबुदाणा होता तो घातलाय, सोबतच बटाट्याचा कीस आणि तळलेले शेंगदाणेही मी इथं घालून घेतलेले आहेत. मी साबुदाणा जो आहे तो कमी प्रमाणामध्ये घेतला आहे आणि बटाट्याचा कीस जो आहे तो जास्त प्रमाणामध्ये घेतलेला आहे. तर त्यावरती इथं मी मीठ घातलेलं आहे आणि सोबतच पिठी साखर घालायची आहे. तर हे आपल्या चवीनुसार आपल्या आवडीनुसार दोन्ही पदार्थ घालायचे आहेत. मी साखर थोडीशी कमी घातली आणि मीठ जे आहे ते जेवढं लागतं तेवढं इथं मी घातलेलं आहे. तुम्ही जर कढीपत्ता उपवासाला खात असाल तर तुम्ही तो कढीपत्ताही घालू शकता. बेदाणे किंवा जे मनुके असतात तेही तुम्ही घालू शकता. पण सध्या पावसाचं वातावरण आहे तर चिवडा हा नरम होईल म्हणून मी इथं बाकीचं काहीही घातलेलं नाही आहे. छान हा जो चिवडा तयार झालेला आहे आपला तो मस्त हवाबंद बरणीमध्ये एअरटाईटमध्ये ठेवायचा, म्हणजे हा नरम पडत नाही आहे. म्हणजे हा बराच दिवस आपल्याला खाता येतो. पण आमच्या इथे तर हा एवढा बनवलेला चिवडा 2 दिवसामध्येच संपून गेलेला आहे, हेही मी तुम्हाला सांगते. खूप मस्त असा छान असा चिवडा तयार होतो. टीव्ही बघते वेळेला टाइमपास म्हणून आमच्या इथे तर हा संपून गेला. फराळीचं तर बाजूलाच राहिलं, बाकी लोकांनीच हा फस्त करून टाकला. तर मस्त अशी इथे आपली चिवड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट नक्की करा. आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू